फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदर समई रांगोळी म्हणूया आपण याला, किंवा मग कॅन्डल्स ठेवायचे असतील कॅन्डल स्टँड, तर हे असं सुंदरसं कॅन्डल स्टँड आहे, तेही तुम्ही मध्ये ठेवलं तर हे Candle Decor म्हणून सुद्धा वापरू शकता. खास दिवाळी, दसरा आणि आपले ख्रिसमस वगैरे अशा सणांसाठी आपण केलेलं आहे. ख्रिसमससाठी करायचं असेल तर तुम्ही पांढऱ्या गुलाबीच्या ऐवजी लाल हिरवं केलं किंवा लाल पांढरं तर आणखीन समर्पक वाटेल आणि खूपच सुंदर असं हे डिझाईन आहे. करायला अतिशय सोपं आहे, तुम्हाला खूप मजा येईल करताना, इतकं सोपं आहे आणि त्यामुळे <clears throat> तुम्ही नक्की खूप कराल. कोणालाही मैत्रिणींना वगैरे गिफ्ट द्यायलाही खूप छान आहे. अगदी कमी लोकरीत झालेलं असं सुंदरसं हे समई रांगोळी आहे. याची जर तुम्ही रुंदी बघाल तर ती 4.5 इंच आहे आतली, आणि बाहेरची बघाल तर ती 10 इंचाच्या वर आहे, जवळपास 10 इंचाच्या 10.25 वगैरे असं आहे, 10 सव्वा दहाच्या मध्ये. तर मला वाटतं इतकं सुंदर डिझाईन आणि खूप छान दिसतं. लोकर हार्डली याला 50 ग्रॅम लागली असेल तर 50 ग्रॅमच्या आतच आहे हे, त्यामुळे गिफ्ट द्यायलाही खूप सुंदर आहे. वाढदिवसाला वगैरे असं मैत्रिणींना करून दिली तर खुश होतील आणि दिवाळी दसरा अशा छान याला वापरू शकतील. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला. हा पटकन करायला सुरुवात करा पॅटर्न बघून. आवडला असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पॅटर्न बघू आणि तुम्ही करायला सुरुवात करा. समई रांगोळीसाठी हे दोन रंग घेतले आहेत आपण, 4 प्लाय लोकरी आहेत दोन्ही आणि सुई घेतली आहे 3.5 mmची. सुरुवात करू आपण पांढऱ्या लोकरीनी आणि पांढऱ्याने आपण 12 चेनची रिंग करून घेऊ. Ring of chains 12. Slip knot केली आधी, 1 2 4 5 6 7 8 9 10 11 12. 12 चेन केल्यावर पहिल्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या, म्हणजे त्याची रिंग तयार झाली. आता या रिंगमध्ये 15 डबल क्रोशे पांढऱ्यानी करायचे आहेत आपल्याला. 1 2 3. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला. आता रिंगच्या आतमध्ये करायचे आहे, टाक्यात नाही, तर रिंगच्या आतमध्ये आणखीन 14 डबल क्रोशे करा. 1 2, दोऱ्याचा वेढा घेऊन रिंगमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1. तर असे आपण 14 डबल क्रोशे यात करून घेऊ. पहिला 3 चेनचा म्हणजे 15 होत, 15 डबल क्रोशे झाले आपले. पहिला 3 चेनचा आणि 14 डबल क्रोशे. तर हा 15व्या 3चे 2 आणि 2चा 1 करताना आपण दुसरा रंग जोडून घेऊ. म्हणून मी एक टाका उसवला, गुलाबी रंगाचा स्लिप not करून घेतली आणि याला दोनाचा एक करताना गुलाबी रंग जोडला. पांढरा दोराही ओढून घ्या आणि आता हे दोन्ही गाठ मारून घेतलीत तरी चालेल. गुलाबीनी आता आपल्याला 15 डबल क्रोशे आणखीन करायचे आहेत. परत तसंच दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, 3चे 2, 2चा 1, हा झाला पहिला गुलाबी टाका. असे आपल्याला 14 आणखीन करायचे आहेत. तर या पांढऱ्या आणि गुलाबीची गाठ मारून पांढऱ्या दोरात कापला तरी चालेल. आता 1 2, double crochet 15 with other colour. कुठलेही दोन कलर घ्या, खूप सुंदर दिसेल कोणत्याही रंगामध्ये केलं तरी. तर मी आणखीन असे 13 डबल क्रोशे करून घेते. 15 पांढरे डबल क्रोशे आणि 15 गुलाबीनी केले की हे शेवटच्या टाक्यात स्लिप स्टिचनी जोडून घ्या. असं जोडा किंवा जसं मी तुम्हाला नेहमी सांगितलं आहे तसं जोडलं तरी चालेल. तर हे असे 15-15 डबल क्रोशे दोन्ही रंगांनी केले की हे दोरे कापून घ्या दोन्ही. दुसरी अशी रिंग करताना मात्र दोरा कापू नका आधी. एवढं झालं की पहिल्या रिंगशी आपल्याला ती जोडायची आहे. एक रिंग आपली पूर्ण झाली आहे ही. थोडेसे हे डबल क्रोशे हलवावे लागलेत तरी चालेल, किंवा एक करा तुम्ही दोरे यात हाईड न करता नंतर मागून टॅपेस्ट्री निडलनी हाईड केले तर जास्त चांगलं होतं, म्हणजे इथे असं जाड होत नाही, किंवा जाडही झालं तरी चालेल, पण मग युनिफॉर्मली व्हायला पाहिजे, पूर्ण दोरा इथून इतका यायला पाहिजे. आता दुसरी अशीच रिंग करा, फक्त त्याचा शेवटचा टाका करू नका. आता दुसऱ्या रिंगची माझे 14 डबल क्रोशे झाले आहेत, हा 15वा. हे एक पूर्ण होऊन दुसऱ्याचाही माझा शेवटचाच टाका आला आहे आता. तर जसं आपण नेहमी बंद करतो तसंही केलं तर चालेल, म्हणजे हा आदल्या टाका झाला की तिथेच दोरा काढून घ्यायचा, सुई तोवायचा आणि टॅपेस्ट्री निडलमध्ये, आणि मग जसं आपण करतो नेहमी हा इथून असा घालून. तर आता असा घातला तर आपण जे हे केलं आहे याला शिवायचं आहे तर तेवढं आपण शिवून घ्यायचं. दोघांचेही एक रंग वर ठेवून, साधारण म्हणजे पांढरे खाली तर पांढरे खाली आणि अबोली वर किंवा गुलाबी जो वर आहे तो तसाच वर ठेवायचा. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही एकमेकांना शिवून घेऊ.
टॅपेस्ट्री निडल नाहीतरी घेतलीच असते आपण शेवटच्या टाक्यात, तर त्यांनी शिवला तरी चालेल, नाही तर मग तुम्ही शेवटचा खांब करता ते तसंही शिवलं तर चालेल, पण असं शिवून टाकू आपण. म्हणजे हे असे सगळे गोल एकमेकांना शिवायचे की जेणेकरून आतली रिंग आपली इतके रिंग करा या की आतला घेर त्याची रुंदी जी असते ती साधारण 4.5 इंच झाली पाहिजे. तर असा आतला जो रंग घेर आहे तर हा 4.5 इंच किंवा 4 इंच तरी मिनिमम, म्हणजे आणखीन हा इथे दुसरी रिंग, तिसरी, चौथी, बहुतेक 4 आणि 4 8 किंवा 9 करावे लागतील रिंग. किंवा तुम्हाला आणखीन मोठ्या समईसाठी करायची असेल तर आणखीन रिंग करा. तुम्हाला लहान मोठं किती कसेही आकाराचं करता येईल आणि जेणेकरून आपल्याला या रिंग सगळ्या जोडून छान असा आतला गोल जो आहे तो आपल्या समई फिट झाली पाहिजे, एवढा आला पाहिजे. नंतर शेवटचा राऊंड कसा करायचा हे मी नंतर सांगते. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे <clears throat> 9 जर जोडले हे गोल तर थोडं लहान वाटलं मला हे, असे इथलं 4 इंच नाही झालेलं, त्यामुळे मी आणखीन एक गोल करून 10 गोल जोडायचं ठरवलं. तर आता हा 10वा गोल मी या इथे मी टॅपेस्ट्री निडल घातलेलीच आहे, तर आपण हा इथे जोडून घेऊ आणि मग या दोऱ्यानी हे टोक या पहिल्या गोलाला जोडून घेऊ. तर एवढं मी जोडून घेते आधी, मग दाखवते. सगळे 10 गोल जोडून झाल्यावर असं दिसतंय आपलं. आणि जर तुम्ही आता याची रुंदी बघाल तर ती बरोबर 4.5 इंच झाली आहे. त्यासाठी मी 10 गोल जोडले, म्हणजे मध्यम आकाराची कोणतीही समई आपण छान यात मावू शकतो आपली. एवढं पूर्ण जोडून झाल्यावर आता शेवटचा राऊंड आपण पांढऱ्याने करू. <clears throat> मी आधी याच रंगाने करणार होते, पण आता मला पांढराच जास्ती चांगला वाटतो. हा पहिला टाका सोडून द्यायचा आणि दुसऱ्या टाक्यामध्ये, सॉरी, आता हा पहिला म्हणजे इकडे गेला त्याचा शिवणामध्ये, हा दुसऱ्या टाक्यामध्ये आपण हा दोरा पांढरा जोडून घेऊ. पहिला डबल क्रोशे म्हणून 3 चेन केल्या, पुढच्या टाक्यामध्ये परत डबल क्रोशे आणि इथे 3 चेनचा पिको. तर पिको कसा करायचा पहा, 3 चेन, 2 डबल क्रोशेच्या मध्ये सुई घातली अशी आणि इथे सिंगल क्रोशे. परत पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, 3 चेनचा पिको, 1 2 3, 2 डबल क्रोशेच्या मध्ये सुई घालून सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात परत डबल क्रोशे, असे 10 वेळा करा फक्त. 2 3, कारण जास्त वेळा केलं की खूप गिजीड बिजीड होतं वरती आणि मग ते डिझाईन्स छान दिसत नाही, फोल्ड येतात एकमेकावर. आधी मी 11 वेळा करून पाहिलं.
एक डबल क्रोशे 3 चेनचा पिको असे 10 वेळा करा. आता हे 4 वेळा झालं आपलं. बघा आता 10 ह्याच्यात आपण 3-3 चेनचे पिको केले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. <coughs> पहिला 3 चेनचा एक डबल क्रोशे नुसता केला ज्यात पिको नव्हता केला आणि तसाच आता शेवटचा करणार आहे. तर इथे हा शेवटचा टाका सोडून द्यायचा आणि हा त्याच्या आधीचा आहे, तर याच्यात एक डबल क्रोशे इनकम्प्लीट केला, इकडचाही पहिला टाका सोडून दिला, दुसऱ्या टाक्यात एक डबल क्रोशे इनकम्प्लीट केला आणि मग सगळ्याचा एक, दोनाचा एक केला. म्हणजे हे दोन्ही आपण इकडचा शेवटचा आणि इकडचा पहिला हे टाके आपण जोडले 2 DC talk करून. आणि आता पुढचं सगळं नेहमीप्रमाणे की एक डबल क्रोशे 3 चेनचा पिको, पिको कसा तर मध्ये सिंगल क्रोशे करून. आता हे 10 वेळा करा, एक डबल क्रोशे 3 चेनचा पिको असं. आता याच्यात पहा परत पहिला हा इनकम्प्लीट आणि हा इनकम्प्लीट करून जोडले आपण, म्हणजे पहिला डबल क्रोशे गेला. त्यानंतर पिको किती वेळा केले पाहिजे ते 10 वेळा करायचे आहे आपल्याला. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 वेळा झाले पिको करून. एक डबल क्रोशे 3 चेनचा पिको. आता पुढचा डबल क्रोशे पुन्हा यातला आणि तिकडचा पहिला असे एकत्र करायचे आहे. तर इनकम्प्लीट डबल क्रोशे 1, इकडचाही पहिला सोडला, दुसऱ्या ह्याच्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे 2 आणि 2 DC talk, म्हणजे हा असा एकत्र केला आपण. हे 2 डबल क्रोशे एकत्र केले, जसे इथे केले होते एकत्र तसेच. आता पुढे परत एक डबल क्रोशे 3 चेनचा पिको असा 10 वेळा करा. Double crochet 1 chain 3 single crochet, repeat this 10 times. Single crochet in the gap between 2 double crochet. हा जसं एक केला असे 10 वेळा करून घ्या. पुन्हा पहा किती वेळा झाला आपलं. हे 2 जोडले एकत्र, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 वेळा पिको केले. आता परत पुढच्या टाक्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे, इकडच्या शेवटच्या, शेवटच्या म्हणजे आता जेवढे सुटले तेवढे सुटले, 10 करायचे. इकडचाही पहिला सोडला, दुसऱ्या ह्याच्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे आणि दोन्हीचं एक केला, 2 DC talk. आणि परत पुढच्या 10 टाक्यांमध्ये एक डबल क्रोशे 3 चेनचा पिको असं करायचं. तर हे असं पूर्ण सगळ्या पाकळ्यांना किंवा सगळे जे गोल आहेत त्या 10 गोलांना करून घ्या. मग शेवट आला की मी तुम्हाला दाखवते. शेवटचा गोल सुरू आहे माझा आणि हे 10 डबल क्रोशे केले आहेत आपण. पहा आपण हे 15 टाके होते त्यापैकी 10 याच्यावर डबल क्रोशे 3 चेनचा पिको करतो, पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे करतो, हा शेवटचाही इनकम्प्लीट डबल क्रोशे करतो, म्हणजे 12 टाके आपण वापरतो 15पैकी. त्यामुळे आपले <clears throat> एकीकडे 3 टाके उरतात 15पैकी, त्यामुळे एकीकडे 2 उरतात आणि एकीकडे 1 उरतो, असं दरवेळेस येतं. तर आता कुठे 1 कुठे 2 हे आता तुम्ही तुमच्या सोयीने पाहू शकता. आता 2 इनकम्प्लीट डबल क्रोशे केले शेवटी आणि पहिल्या ज्या चेन केल्या होत्या आपण 3 त्याच्यासोबत स्लिप स्टिचने जोडून घेऊ. बघा परत काय केलं, शेवटचा इनकम्प्लीट डबल क्रोशे आणि हे जे 3 चेन होत्या यापैकी दुसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिचनी जोडून दिलं. दोरा कापून घेऊ आपण इथे आणि दोराही हाईड करते आणि मग दाखवते कसं दिसतं. बघा इतकं सुंदर आपलं हे समय रांगोळी तयार झाली आहे. अतिशय सुंदर दिसते ही समय रांगोळी म्हणा किंवा इथे कॅन्डलचं मोठं एखादं स्टँड ठेवलं तर Candle Decor म्हणा, असं खूप सुंदर फेस्टिवलसाठी दिवाळी ख्रिसमस यासाठी केलेली खास समय रांगोळी आहे. ख्रिसमससाठी करायची असेल तर तुम्ही हे लाल आणि हिरवं कॉम्बिनेशन वापरलं तर आणखीन सुंदर दिसेल. तर तुम्हाला जसं हवं तसे कॉम्बिनेशन वापरून तुम्ही ही सुंदरशी समय रांगोळी करू शकता. मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.